तर छगन भुजबळ यांनी सरकारला इशारा दिलेला आहे. राज्यामध्ये सतरा सप्टेंबर नंतर अराजकता माजेल असं छगन भुजबळ यांनी म्हटलंय. सरकारला इशारा दिलाय. तर जात प्रमाणपत्र जातीला दिली जातात, समाजाला नाही असं सुद्धा म्हटलंय. आणि देशामध्ये लोकशाही आहे, जरांगेशाही नाही असं म्हणत भुजबळांनी जरांगेंना टोला लगावलाय.
कुळ या शब्दाची कोणतीही स्पष्ट व्याख्या नाही, त्यामुळे गोंधळ वाढणार. केवळ शपथपत्राच्या आधारे जातीचा निर्णय घेणे हे भारतात कुठेही मान्य नाही. आरक्षणासारख्या संवैधानिक विषयावर अशा प्रक्रियेचा अवलंब करणे धोकादायक आहे. आणि म्हणून त्या सगळ्याचा विचार करून दोन नऊ पंचवीसचा निर्णय जो आहे त्याच्यातली संदिग्धता दूर करावी किंवा मागे घ्यावा, अन्यथा राज्यामध्ये तणाव आणि अराजकता निर्माण होण्याची शक्यता आहे. हे पत्र आम्ही काल त्यांना दिलेलं आहे. दोन वर्ष एवढी सगळी मंडळी जी आहेत ते त्या हैदराबाद, तेलंगण तिकडे सगळीकडे जाऊन शोधत होते काय काय आहे ते. मग आता हैदराबादचं काय आहे? आता एवढं सगळं केल्यानंतर हैदराबाद येतच कुठून? आता कशासाठी आलंय? तर त्यांनी सांगितल्याप्रमाणे कुणबी नोंदी शोधायचं काम. आता ज्यांना मिळाल्या नाहीत कुणबी नोंदी त्यांच्यासाठी, जे मराठा आहेत त्यांच्यासाठी हा नवीन रास्ता शोधलेला आहे असं आमचं म्हणणं आहे. त्यांचं म्हणणं आहे की आम्ही हैदराबादच्या त्या गॅझेटमध्ये आम्ही एस टीमध्ये आहोत, आदिवासीमध्ये आहोत, आता आमचं काय, आमचं काय करणार? तुम्ही ते मान्य केलं ना, तिथली कुणबी इथे कुणबी केलात, मग तिथली एस टी तिथली एस टी करा. ते आता हे पहा, माझ्या मते एक चूक केली ना तुम्ही का मग अनेक गोष्टी बाहेर पडत जाणार आहेत.